या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. मोबाईल नंबर 7840902090. आजच संपर्क करा.
अभिनेता व्यंकट यांचं निधन. तेलुगू अभिनेते आणि विनोदी कलाकार फिश वेंकट यांचे 18 जुलै 2025 रोजी निधन झाले आहे. मूत्रपिंड आणि यकृत निकामी झाल्यामुळं त्यांचं निधन झालं. त्यांचे खरे नाव हे व्यंकटराज होते. ते अनेक महिन्यांपासून नियमित डायलिसिसवर होते. अलीकडेच त्यांची प्रकृती खालावली होती. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर हैदराबादमधील खासगी रुग्णालयात ICUमध्ये उपचार सुरू होते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, ॲडलाइट, बिर्ला शक्ती, बांगर, ज्वारी cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता: B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.